गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. डिलिव्हरी बॉयच्या वेशात येऊन दुचाकी वाहने चोरून नेणाऱ्या वाहन चोरट्याला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. मुसेफ शेख असं या चोरट्याचं नाव आहे. येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार भीमराव कांबळे आणि बालाजी सोगे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ईशान्य मॉल येथे एक संशयित दुचाकी वाहन चोर फिरत आहे. या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांनी ईशान्य मॉल परिसरात त्याचा शोध घेऊन पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या मुसेफ शेख याला पकडले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं मौजमजा करण्यासाठी दोन दुचाकी चोरल्या असल्याचं सांगितलं. त्याच्याकडून येरवडा पोलीस ठाण्याच्या परिसरातून चोरलेल्या साठ हजार रुपयांच्या दोन मोटरसायकली जप्त केल्यात. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.